जरी आमचे लोकसभेला एकच जागा आलेली असली तरी राज्यसभेची पण एक जागा आहे आणि दोन तीन महिन्यामध्ये आमच्या अजून राज्यसभेच्या दोन जागा वाढत आहेत. तर आमच्या सगळ्यांचं ठरलेलं होतं की यावेळेस आपण मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्र्याची जागा घेऊन ती प्रफुल्लभाई पटेल आमचे सिनियर आहेत त्यांना ती द्यायची. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला द्यायचं असेल तर आपण कॅबिनेट मंत्रिपद द्यावं, नाहीतर आमची थांबण्याची देखील तयारी आहे. थांबून आम्ही एन डी एला पाठिंबा देऊ. आम्ही म्हणजे दुसरं काही आमच्या मनात वेगळं काही नाही आहे. आम्ही मनापासून एन डी एच्या बरोबर राहायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. लोकसभेचा निकाल ज्यावेळेस लागला, लोकसभेचा निकाल लागल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एन डी एची लगेचच मिटिंग बोलवलेली होती. म्हणजे चारला निकाल लागत होता आणि पाचला बैठक बोलवली. मला काही पाचला लगेच जाता आलं नाही. मी आमच्या पार्टीचे प्रफुल्लभाई आणि Sunil Tatkare साहेबांना सांगितलं की आपण दोघंजण त्या मिटिंगला जावा, मी पुढच्या मिटिंगला मग आपण सगळेच जाऊ. आणि त्या प्रकारे हे दोघं मिटिंगला गेले होते. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे एन डी एचे मूळ सगळेच घटक पक्ष आहेत, परंतु त्यांची स्ट्रेंथ जास्त असल्यामुळं त्यांच्या दोघांच्या म्हणण्याला एक महत्त्व तिथं प्राप्त झालेलं होतं. आणि त्याच्या आधी मीडियामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत होत्या, आपण पण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यावेळेस स्वतः चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी सांगितलं की ताबडतोब दिवस आता तुम्ही वा पुढं ढकलू नका, ताबडतोब एन डी एची बैठक घ्या. एन डी एच्या बैठकीमध्ये एन डी एचे प्रमुख या नात्याने, एन डी ए दल के नेता या नात्याने आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची निवड करू आणि ती निवड करून त्याच्याकरता सगळ्याच एन डी एच्या प्रमुखांना बोलवा, सगळ्या लोकसभा नवनिर्वाचित सदस्यांना बोलवा, राज्यसभेच्या सदस्यांना बोलवा. आणि तशा प्रकारची लगेचच मीटिंग माझ्या माहितीप्रमाणे सात तारखेला झाली. सात तारखेच्या बैठकीमध्ये आम्ही सगळेजण आलेलो होतो. तिथं अकरा वाजता बैठक सुरू झाली, जवळपास दोन वाजेपर्यंत बैठक चाललेली होती. प्राईम मिनिस्टर स्वतः बारा वाजता आले आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे प्रमुख एन डी एचे घटक हे नड्डाजी, राजनाथ सिंग, चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार आणि अमित भाई असे सगळेच मिळ मिळून राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलो. राष्ट्रपती महोदयांनी पण आम्हाला वेळ दिलेली होती. तिथं आम्ही सगळ्या एन डी एच्या घटक पक्षांचं पत्र सादर केलं. त्याच वेळेस सगळ्या राज्यसभा आणि लोकसभेच्या सन्माननीय सदस्यांनी एन डी एच्या सही करून पाठिंबा देखील तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता दिला आणि त्याच्यात मोदी साहेबांनी पण नंतर मार्गदर्शन केलं. ती बैठक संपल्यानंतर मी आत्ता सांगितलं तसं राष्ट्रपती महोदयांचा वेळ घेतल्यानंतर राष्ट्रपती महोदयांना मी विनंती केली की तुम्ही आता निमंत्रित करावं, फुल मेजॉरिटी आमच्याकडं आहे. आणि त्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी संध्याकाळी याबद्दल मोदी साहेबांना वेळ देते आणि त्यांनी मोदी साहेबांना वेळ दिली. मोदी साहेबांनी भेटल्यानंतर आजचा शपथविधीचा दिवस ठरला आणि आज आम्ही सगळेजण त्या शपथविधीच्या करता आलो आहे. एन डी एचे घटक या नात्याने आमच्याशी त्याच मीटिंगमध्ये स्वतः पंतप्रधानांनी सांगितलेलं होतं की सगळ्या घटक पक्षांच्या प्रमुखांशी इतर त्यांच्या मान्यवरांशी चर्चा करत असताना आमच्या म्हणजे राजनाथ सिंगजी, अमितभाई आणि नड्डाजी हे तिघंजणं चर्चा करतील. तशा पद्धतीनं नड्डांच्या घरी वेळ दिला गेलेला होता आणि त्यांनी प्रत्येकाला वेळ देऊन सगळ्यांशी चर्चा केली. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
एक किसने चालू कर दिया बंद कर दो उसे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना सांगितलं की जरी आमचे लोकसभेला एकच जागा आलेली असली तरी राज्यसभेची पण एक जागा आहे आणि दोन तीन महिन्यामध्ये आमच्या अजून राज्यसभेच्या दोन जागा वाढत आहेत, हे आम्ही त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलं.
ऊपर वाला बंद करो, वो भी चल रहा है बोला.
म्हणजे टोटल स्ट्रेंथ आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चार होती आहे, तर त्यामध्ये आम्हाला एक जागा कॅब मंत्रिमंडळामध्ये मिळाली पाहिजे ही आमची रिक्वेस्ट आहे. आणि तशा पद्धतीनं अनेकांनी भेटून त्यांचं त्यांचं काय सांगितलं असेल. काल त्यांचा शेवटी मला फोन आला, मी तिघांशी पण वेगवेगळं त्या ठिकाणी बोललो आणि त्यांनी सांगितलं की बाबा लोकसभेचा विचार करता तुमचा एक मेंबर निवडून आलेला आहे, अनेक घटक पक्ष हे कमी संख्येने निवडून आलेत, परंतु एन डी एचे घटक म्हणून आम्ही त्यांना प्रत्येकाला मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये काहींना तर आलेले पण नाही आहेत कुणी त्यांचे सदस्य, परंतु ते राज्यसभेचे मेंबर आहेत आणि सोशल इंजिनिअरिंग म्हणून त्यांनाही कॅबिनेटमध्ये घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. पण कॅबिनेट मिनिस्टर न करता इंडिपेंडंट चार्ज द्यायचा अशा पद्धतीनं आमचं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला एक जागा इंडिपेंडंटची चार्जची देतो, ती आपण घ्या, राज्यमंत्रीपद परंतु इंडिपेंडंट चार्ज. आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या सगळ्यांचं काही प्रमुख आमच्याबरोबर भुजबळ साहेब होते, धनंजय मुंडे होते, आम्ही बरेच जण होतो. तर आमच्या सगळ्यांचं ठरलेलं होतं की यावेळेस आपण मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्र्याची जागा घेऊन ती प्रफुल्लभाई पटेल आमचे सिनियर आहेत त्यांना ती द्यायची. आम्ही त्यांना काल मी नंतर त्यांना सांगितलं की बाबा अनेकदा प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी कॅबिनेट मिनिस्टर म्हणून ह्या वेगवेगळ्या सरकारमध्ये काम केलेलं आहे आणि त्याकरता तुम्ही त्या कॅबिनेट मंत्रिपदच दिलं तर ते जास्त संयुक्तिक होईल. ते म्हणाले की आम्हाला सगळ्यांनाच बरोबर घेऊन जायचं आहे. आम्ही आज वेगवेगळ्या सद मेंबर म्हणजे एन डी एचे जे घटक आहेत त्याच्यातल्या काही काहींचे संख्या जरी बऱ्यापैकी असली तरी त्यांनाही इंडिपेंडंट चार्ज आम्ही देतो आणि मग अशी तफावत जर केली तर ते योग्य राहणार नाही असं आमचं मत आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला द्यायचं असेल तर आपण कॅबिनेट मंत्रिपद द्यावं, नाहीतर आमची थांबण्याची देखील तयारी आहे. थांबून आम्ही एन डी एला पाठिंबा देऊ. आम्ही म्हणजे दुसरं काही आमच्या मनात वेगळं काही नाही आहे. आम्ही मनापासून एन डी एच्या बरोबर राहायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे, देशाच्या हिताकरता, एकंदरीत डेव्हलपमेंटकरता. अशा प्रकारची भूमिका आम्ही पक्षाने त्यांच्यापुढं मांडली आणि नंतर का होईना आता मंत्रिमंडळ पूर्ण एकंदरीत ब्याऐंशी का त्र्याऐंशी सन्माननीय सदस्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आणि M O U state minister होऊ शकतात. त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितल्यानंतर ते म्हणले की ठीक आहे, आम्ही पुढच्या वेळेस तुम्ही म्हणताय त्या गोष्टीचा विचार करू.